Audio Jungle. Audio Jungle.
मंडळी नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेमार्फत महिला बचत गटांना कर्ज वाटप. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नवीन धोरणानुसार महिला बचत गटांना विनातारण 10 लाख रुपयांचे कर्जाचे वाटप करण्यात येत आहे. माजी सहकार मंत्री तथा आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते आंबेगाव तालुक्यातील रांजणी, पिंपळगाव या गावांमधील महिला बचत गटांना मंचर तालुका आंबेगाव येथे प्रातिनिधिक स्वरूपात कर्जाचे वाटप करण्यात आले. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून या पूर्वकाळात महिला बचत गटांना विनातारण कर्ज 7.5 लाख रुपयांपर्यंत उपलब्ध करून दिले जात होते. मात्र बँकेने नव्याने सुरू केलेल्या धोरणानुसार आता त्यामध्ये वाढ केली आहे. याचा महिला बचत गटांना फायदा होणार आहे. या उपक्रमाअंतर्गत रांजणी येथील नरसिंह महिला बचत गटाला विनातारण 10 लाख रुपयांचे कर्ज 8.5% व्याजदराने, तर पिंपळगाव येथील मानका बचत गटाला 4,70,000 रुपयांचे कर्ज विनातारण कर्ज मंजूर करण्यात आले असून त्याचे धनादेश वाटप आमदार दिलीप वळसे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. महिला बचत गटातील पदाधिकाऱ्यांनी धनादेशांचा स्वीकार केला. यावेळी आमदार दिलीप वळसे पाटील म्हणाले, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या नवीन धोरणानुसार महिला बचत गटांना या कर्जाचा फायदा होणार आहे. या निधीच्या माध्यमातून हे बचत गट आपल्या व्यवसायात निश्चित वाढ घडवून आणतील. जिल्हा बँका नेहमीच महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत आहेत. तसेच मुलांचे शिक्षण आणि लघु उद्योजकांच्या प्रोत्साहनासाठी योगदान देत आहे. बँकेच्या या पुढाकारामुळे ग्रामीण भागातील महिला बचत गटांना स्वावलंबनाकडे वाटचाल करण्यासाठी नवी ऊर्जा आणि बळ मिळेल असा विश्वास आहे. या प्रसंगी शरद सहकारी बँकेच्या संचालिका सुषमाताई शिंदे, अनुसया महिला उन्नती केंद्राच्या समन्वयिका ज्योती निघोट, माजी पंचायत समिती सदस्या मालन भोर, रांजणी गावच्या माजी सरपंच लक्ष्मीबाई सोनवणे, जिल्हा बँकेचे विभागीय अधिकारी व्ही. ए. गायकवाड, सहाय्यक विभागीय अधिकारी लक्ष्मण थोरात, विकास अधिकारी राजेश पाचारणे, वसुली अधिकारी निलेश थोरात आदी मान्यवर उपस्थित होते.